नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Devgiri Marathi. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मोती साबण. मित्रांनो, आता दिवाळी सुरू आहे आणि या मोती साबणाशिवाय आपल्या सगळ्यांचीच दिवाळी अपूर्ण आहे. आता या मोती साबणाचा आणि दिवाळीचा काय संबंध आहे की ज्याच्या त्याच्या लहानपणापासून मोठ्या माणसांपर्यंत, म्हाताऱ्यांपर्यंत या मोती साबणाशिवाय त्यांची दिवाळी पूर्णच वाटत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की या मोती साबणाचा आणि दिवाळीचा काय संबंध आहे. सगळ्यात पहिले समजून घेऊ की ही मोती साबण कधी लॉन्च झाली. 1960च्या दशकात टॉमको या कंपनीने ही मोती साबण लॉन्च केली. आता टॉमको म्हणजे टाटा ऑइल मिल्स कंपनी. या कंपनीने ही साबण लॉन्च केली आणि 1960 ते 1970च्या दशकात ही साबण बाजारपेठेमध्ये आली. आता पुढे जवळपास 20-22 वर्षानंतर 1993च्या आसपास हिंदुस्तान युनिलिव्हर या कंपनीने ही मोती साबण अधिकृतरित्या विकत घेतली आणि 1993-94 पासून गोदरेजच्या अंतर्गत मोती साबण त्यांच्याकडे गेली. आता ही मोती साबण आणि दिवाळी काय संबंध आहे बरं का? ज्या वेळेला ही मोती साबण तयार करण्यात आली होती त्यावेळेला ही साबण तयार करताना काही खास गोष्टींकडे कंपनीने लक्ष दिलं होतं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे या साबणीचा आकार. या साबणीचा आकार गोल आहे. आता तुम्ही दुसऱ्या साबणी बघा, दुसऱ्या साबण चौकोनी आहेत, आयताकृती आहेत, निमुळत्या आहेत, लंबुळक्या आहेत, पण ही जी मोती आहे ही गोल, गोलाकार आकाराची ही साबण आहे. त्यानंतर ज्यावेळेस ही साबण कंपनीने बनवली, ही साबण बनवताना त्यांनी साबणीमध्ये गुलाब, चंदन आणि मोती या तीन गोष्टींचा जो अर्क आहे तो या साबणीत टाकला आणि असा सेंट या साबणीला दिला की ज्या वेळेला आपण ही साबण अनबॉक्स करतो त्यावेळेला आपण अनबॉक्स केल्यानंतर जी एक फिलिंग येते माणसाला, ती फिलिंग म्हणजे एक लक्झरियस फिलिंग. तर लक्झरियस या शब्दाला डोळ्यासमोर ठेवूनच कंपनीने ही साबण बनवली. आता तुम्ही बारकाईने जर बघितलं तर या साबणाच्या बॉक्सवर मोती लक्झरी सोप असं लिहिलेलं सुद्धा आहे. मोती साबण बनवण्याचं कारण काय? कारण ही साबण कंपनीला एक हिला वेगळी ओळख द्यायची होती. अशा विशेष कार्यक्रमाला, स्पेशल फंक्शनलाच या साबणीचा उपयोग व्हावा आणि तिची एक ख्याती व्हावी या दृष्टीने ही साबण तयार करण्यात आली. आता लक्झरियस या शब्दाला डोळ्यासमोर ठेवून कंपनीने ही साबण तर तयार केलीच. पहिल्या काळात मोठमोठे राजे, राजघराणे किंवा एखादा मोठा समारंभ, एखादं मोठं लग्न किंवा दिवाळी यासारख्या समारंभात, सणांमध्ये या साबणीचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा म्हणून या साबणीचा आकार गोल आणि याच्यामध्ये गुलाब, चंदन, मोती अशा गोष्टींचा सेंट टाकण्यात आला. म्हणून ही साबण लक्झरियस दिसती आणि वर्षभर जरी ही साबण वापरली नाही पण दिवाळी आली की लोकांना ही साबण आठवतीस. आता दिवाळी आल्यावरच ही साबण का आठवती, तर यामागे कंपनीची एक विशेष गोष्ट आहे. ती म्हणजे कंपनीने हिंदू धर्म जो आहे आपला दिवाळी, त्यामध्ये आपण नरक चतुर्थीच्या दिवशी अभ्यंग स्नान करतो. आता अभ्यंग स्नान म्हणजे काय? आपण पहाटे उठतो आणि सुगंधी उटणं असतं, त्याच्यामध्ये तेल घालून त्या उटणाने पूर्ण आपल्या अंगाची मालिश करतो आणि मग आंघोळ करतो. आता अंगाची मालिश, तेल आणि त्यात सुगंध या तीन गोष्टीला कंपनीने बारकाईने बघितलं आणि अशाच तीन गोष्टी, चार गोष्टी या मोती साबणात त्यांनी टाकल्या. याच्यामध्ये तुम्हाला ग्लिसरीन म्हणजे जे तेलाचा प्रकार आहे तो इतका योग्य प्रमाणात आहे की त्यामुळे आपल्या पूर्ण स्किनला आपण ज्यावेळेस साबण लावतो त्यावेळेस आपल्याला सॉफ्ट फील होतं. त्यानंतर याचा स्मेल, जो सुगंधी उटण्यात स्मेल असतो तशाच प्रकारचा छान छान स्मेल कंपनीने यामध्ये टाकला. आणि त्यानंतर सगळ्यात मोठी म्हणजे कंपनीने या साबणीला जोडलं दिवाळीला. ते कसं, तर त्यांच्या ब्रँडिंगने. मित्रांनो, ब्रँडिंग, कंपनीने या साबणीची जी जाहिरात केली, जी ॲडव्हर्टाईज केली, ती इतकी तगडी होती की त्या जाहिरातीमुळेच, त्या ॲडव्हर्टाईजमुळेच ही साबण दिवाळीची साबण आणि या साबणीशिवाय दिवाळी अपूर्ण आहे हे सिद्ध झालं. आणि ती ॲड म्हणजे काय? उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. मित्रांनो, नक्कीच हे ऐकल्यानंतर ही ॲडव्हर्टाईज, ही जाहिरात तुमच्या डोळ्यासमोर आली असेल आणि तुम्हाला तुमचं लहानपण तुम्हाला नक्कीच आठवलं असेल. तुम्ही बघा, या बॉक्सवर सुद्धा पाठीमागून त्यांनी लिहिलं आहे, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. मित्रांनो, या टॅगलाईनला घेऊन कंपनीने इतकी सुंदर जाहिरात बनवली, इतकी छान ॲडव्हर्टाईज केली आणि सगळ्या भारतात ती इतक्या छान प्रमाणात त्यांनी चालवली की त्या ॲडमुळे, त्या जाहिरातीमुळे लोकांमध्ये ती गोष्ट अशी बिंबवल्या गेली की दिवाळी आली म्हणजे मोती साबण आणि मोती साबण आली म्हणजे दिवाळी आली. मित्रांनो, याच गोष्टीमुळे ही मोती साबण मार्केटमध्ये 12 महिने नसती, पण दिवाळीच्या काळामध्ये फक्त 10-15 दिवसात ही साबण तिच्या वर्षभराची कमाई करते आणि सगळ्या मार्केटला इतर साबणांना खाऊन टाकते. त्यानंतर दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ही ॲड तर एवढी गाजली, एवढी पॉप्युलर झाली की त्यामुळे ह्या साबणीला तर एक विशेष स्थान तयार झालं. पण मागे 2013-14ला देखील कंपनीने त्या ॲडमध्ये अजून एक चेंज केला आणि ती ॲड काय होती? Alarm uncle. Alarm uncle या टॅगलाईनला घेऊन कंपनीने परत ती ॲड केली. ती ॲड कशी होती की एक छोटा मुलगा त्याच्या वडिलांना विचारतो की नेमकं हे अलाराम अंकल कोण आहे, सगळे त्यांची चर्चा करताय आणि नेमकं ही गोष्ट काय. त्यावेळेस त्याचे वडील त्या मुलाला समजून सांगतात की ज्या वेळेला मी तुझ्या वयाचा होतो त्यावेळेला हे काका तरुण होते आणि ते सकाळी सकाळी पहाटे दिवाळीच्या दिवशी अभ्यंगस्नानाच्या दिवशी लोकांना उठवायचे आणि सांगायचे, उठा उठा दिवाळी आली, अभ्यंगस्नानाची वेळ झाली, आणि ही मोती साबण ते सगळ्यांना द्यायचे. अशी ती जाहिरात होती. आणि त्याच जाहिरातीला पुढच्या सेकंड जनरेशनमध्ये अलार्म अंकल म्हणून कंपनीने परत तिला रिमेक केलं आणि परत या मोती साबणाचं एक विशेष स्थान मार्केटमध्ये तयार केलं. मित्रांनो, आज देखील ही मोती साबण 1960 ते 2025, बघा किती मोठा काळ आहे, पण मार्केटमध्ये तिचं स्थान टिकवून आहे. या साबणीसोबत या कंपनीने फक्त पैसा नाही कमवला, तर या साबणीसोबत कंपनीने लोकांच्या भावना जोडल्या, लोकांच्या आठवणी जोडल्या, लोकांचं लहानपण जोडलं आणि अशा रीतीने ही मोती साबण दिवाळीची स्पेशल विशेष साबण म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये घर करते. तर मित्रांनो, ही होती मोती साबणाची स्टोरी, यामागचा इतिहास आणि ही दिवाळीची साबण कशी तयार झाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तुर्तास एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.